ॐ नमो भगवते वासुदेवाय.
आज आषाढी एकादशी निमित्त त्रिमूर्ती सेवा प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली दिवा कल्याण आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आपला हा आषाढी एकादशीचा सोहळा आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरा करत आहोत. आपल्या सर्वांचा उत्साह पाहून असं वाटतं की पंढरपूरला गेल्यासारखं, जणू काही पंढरपूर इथेच अवतरले असं वाटायला लागले. धन्यवाद सर्वांचे. आणि आता आपल्या विठ्ठल मूर्तीची पूजा झालेली आहे आणि आपण आरतीला.
पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा दसरा दिवाळी, विठोबाचे राज आम्हा दसरा दिवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळे. हे विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी छाया, असो नसो भाव आम्हा तुझी छाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. हे विठ्ठले माझे माऊली, हे विठ्ठले माझे माऊली.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. अना शिवचंद्र मोळी, फणींद्र माझा मुकुटी जरारी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविन शंभो मज कोण तारी.